एल्फिन्स्टन पूल म्हणजेच मुंबईतील हजारो लोकांची आठवण, प्रवासाचा अविभाज्य भाग आणि एक ऐतिहासिक असा ठसा. तब्बल 125 वर्षांपासून उभा असलेला हा पूल लवकरच पाडण्यात येणार आहे. ब्रिटिश काळात 1913 साली परळगाव आणि लोअर परळ या पूर्व पश्चिम भागांना जोडण्यासाठी हा पूल बांधण्यात आला होता. मजबूत दगडी जिने, कमानी आणि बोगद्यांचा असलेला लोखंडी गर्डर हे सगळं आजही त्यांच्या भक्कमपणाची साक्ष देतं. Parel Bridge 1913 अशी कोरलेली पाटी आणि बोमनजी रुस्तमजी या कॉन्ट्रॅक्टरचं नाव आपल्याला आठवतं की हे केवळ एक बांधकाम नव्हतं, तर ते काळाच्या कसोटीवर उतरलेलं एक जिवंत उदाहरण होतं. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये एल्फिन्स्टन पूलच्या काही जुन्या आठवणी ताज्या करणार आहोत, ज्या ऐकून तुम्ही सुद्धा भारावून जाल. नमस्कार, मी सेजल तांबे आणि तुम्ही पाहताय prime time Maharashtra. Big B Amitabh Bachchan यांचा सुपरहिट मूवी दिवारमध्ये तुम्ही हाच ब्रिज पाहिला असेल. जवळपास 125 वर्षांपूर्वी ब्रिटिश काळात बांधला गेलेला हा ऐतिहासिक एल्फिन्स्टन पूल आता मात्र इतिहास जमा होणार आहे. काळा दगडात बांधकाम केलेला हा पूल बघताना किल्ल्यावर गेल्याचा फील येतो असं म्हणण्यास काही चुकीचं ठरणार नाही. तसेच वेस्टर्न आणि सेंट्रल रेल्वे लाईन मधल्या दुवा असलेला या ब्रिज सोबत कित्येकांच्या अनेक आठवणी जोडल्या गेल्यात. Elphinstone bridge खालचा बोगदा हा तर कित्येकांसाठी खास लँडमार्क ठरलेला होता. ब्रिजच्या आजूबाजूला असलेली खाऊची दुकानं, ब्रिजच्या सुरुवातीला फुलं विकायला बसलेल्या त्या आजी आणि KM वाडियाचा पत्ता विचारत गोंधळलेली कित्येक माणसं याच ब्रिज खाली हमखास भेटायची. कित्येकांच्या हजारो आठवणी घेऊन हा ब्रिज आता इतिहास जमा होईल. आता एल्फिन्स्टन पूल हा केवळ वाहतुकीसाठीच महत्वाचा होता का? तर नाही, तो मुंबईच्या इतिहासाचा एक भाग होता. गिरण गावात काम करणारा श्रमिक वर्ग असो किंवा prabhadevi भागातील कार्यालयात जाणारे कर्मचारी, हजारो लोकांचं दैनंदिन आयुष्य या पुलावरूनच चालायचं. 90च्या दशकातही हा पूल जितका महत्वाचा होता तितकाच आजही आहे. या पुलाने अनेक सिनेमांचाही साक्षीदार होण्याचा मान मिळवला. दिवारमध्ये निरुपमा रॉय, दादा कोंडकेंचे सिनेमे, अनेक मराठी आणि हिंदी चित्रपट यांनी याच पुलावर आठवणी करून ठेवलेल्या आहेत. पूल पाडण्यापूर्वी प्रशासनाने नागरिकांच्या हरकती मागवल्या. मुंबईत कदाचित हे पहिल्यांदाच असं काही घडलं, पण यामागे कारणही काहीसं तसंच आहे. ते म्हणजे हा पूल आहे एका अतिशय महत्वाच्या जागेवर. इथून वरळी, prabhadevi, लोअर परळ या सगळ्या ठिकाणच्या हजारो कर्मचाऱ्यांना हा पूल सहज प्रवास देतो. दुसरीकडे शिवडीकरच्या बाजूला KM hospital, Tata cancer hospital, Wadia hospital, MD college सारख्या महत्वाच्या संस्था आहेत. म्हणूनच हा पूल केवळ एक रस्ता नव्हता, तो लोकांच्या जीवनाचा एक भागच होता.
आता हा पूल पाडल्यानंतर याच ठिकाणी एक नवा डबल डेकर पूल उभारण्यात येणार आहे. वरचा पूल थेट वरळी शिवडी सिलिंगला जोडेल आणि खालचा पूल हा पूर्व पश्चिमला जोडणारा असेल. प्रशासनाचं म्हणणं आहे की हे काम पूर्ण होण्यासाठी 2 वर्ष तरी लागतील. पण मुंबईकरांना एकच भीती आहे, ती म्हणजे या काळात वाहतूक कोंडीचं काय आणि काम वेळेत होणार की नाही. एल्फिन्स्टन पूल आता इतिहास जमा होणार आहे, पण त्याने निर्माण केलेल्या आठवणी, त्या पावलांची चाऊल आणि मुंबईच्या बदलत्या चेहऱ्याला दिलेला आधार हे सगळं कायम मनात राहील. काही गोष्टी तुटून जातात, पण त्यांचा ठसा काळाच्या वाळवंटात उमटलेलाच राहतो. एल्फिन्स्टन पूल हा त्यातलाच एक भाग आहे. त्यामुळे लवकरात लवकर एकदा तरी जाऊन या पुलाला शेवटची भेट देऊन नक्की बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.